विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय. महायुती आणि महाविकास आघाडीतील नेत्यांकडून सर्वाधिक जागा जिंकून आम्हाला सत्ता मिळेल असे दावे प्रतिदावे केले जात आहेत. युती आणि आघाडीतील प्रत्येक पक्षाला आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा अशी इच्छा आहे. लोकसभेला सर्वाधिक 13 खासदार निवडून येणारी congress विधानसभेला सर्वाधिक 100हून अधिक जागांवर लढते. त्यामुळं आघाडीत सर्वाधिक जागा काँग्रेसला मिळतील, सत्ता आघाडीची येईल आणि मुख्यमंत्रीपद काँग्रेसला मिळेल असा होरा काँग्रेसच्या दिल्लीतील आणि राज्यातील नेत्यांचा आहे. काँग्रेसच्या जागेचं गणित जुळल्यास त्यांचा मुख्यमंत्री कोण होणार असा प्रश्न पडतो. त्यात दोन नावं समोर येतात. एक अहिल्यानगरमधील संगमनेरचे ज्येष्ठ नेते balasaheb thorat आणि दुसरं प्रदेशाध्यक्ष nana patole. पण त्यात शांत, संयमी, दुसऱ्या घटक पक्षांशी जुळवून घेण्याच्या भूमिकेमुळे मुख्यमंत्रीपदासाठी थोरातच प्रबळ दावेदार आहे. तर पटोले यांच्या अडचणी काय आहेत तेच या व्हिडिओतून समजून घेऊया. ठाकरेंशी खटके उडणं नानांना भोवणार? जागा वाटपावरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांची आघाडीतील काही जणांशी खटके उडाले. आघाडीसाठी अत्यंत सकारात्मक वातावरण असताना nana patole आणि शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यातील कलगीतुरा हा चर्चा आणि वादाचं कारण बनला. तिकीट वाटपाच्या वेळी दोघांमधील मतभेद उफाळून आले. त्यामुळं महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला. त्याचा परिणाम काँग्रेसच्या नेत्यांवरही झाला आणि nana patole यांच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. विशेषतः महाविकास आघाडीच्या बॅनरवरून nana patole यांचा फोटो गायब होणं ही काँग्रेसमधील एक मोठी घटना ठरली. त्यामुळं काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी यानंतर महाविकास आघाडीच्या सर्व चर्चा आणि निर्णयाचा अधिकार माजी मंत्री आणि माजी प्रदेशाध्यक्ष balasaheb thorat यांच्याकडे दिले. balasaheb thorat हे काँग्रेसमधील एक शांत, संयमी आणि सुसंस्कृत नेतृत्व म्हणून ओळखलं जातं. त्यांची राजकीय शैली आणि प्रगल्भतेमुळे काँग्रेसनं अनेक महत्वाच्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर यापूर्वी सोपवल्या आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणूनही त्यांची कामगिरी उजवी होती. त्यामुळेच महाविकास आघाडी सरकार बनल्यावर महसूल मंत्री हे राज्याचं दुसऱ्या क्रमांकाचं पद त्यांना देण्यात आलं. त्यावेळी महाविकास आघाडीतील काँग्रेसचा चेहरा म्हणून ते समोर आले. गेल्या 10 वर्षात अनेक नेते काँग्रेसला सोडून गेले. त्या वाईट काळातही थोरात हे पक्षाबरोबर खंबीरपणे राहिले. आता ऐन निवडणुकीच्या धामधुमीत पुन्हा एकदा congress श्रेष्ठींनी त्यांच्यावर विश्वास टाकून सर्व जबाबदाऱ्या दिल्या. balasaheb thorat सर्वपक्षीय संबंध निर्माण करणारे नेते म्हणून ओळखले जातात. balasaheb thorat हे काँग्रेसचे एकमेव नेते आहेत ज्यांचं महाविकास आघाडीतील इतर पक्षांचे नेते, विशेषतः शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी सौहार्दाचे संबंध आहेत.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असो की महाविकास आघाडीचे सर्वेसर्वा शरद पवार हे बाळासाहेब थोरात यांच्याशी चर्चा करण्यास पसंती देतात आणि इतर नेत्यांशी बोलण्यास टाळतात. congress आणि महाविकास आघाडीमध्ये समन्वय साधण्यात बाळासाहेब थोरात यांचा मोठा हात आहे. बाळासाहेब थोरात महाविकास आघाडीतील सर्व घटकांना एकत्र ठेवून राज्यात स्थिर सरकार स्थापन करण्यात यशस्वी ठरू शकतात. थोरात यांच्या नेतृत्वाखाली कॉंग्रेसला दोन गोष्टी साधता येऊ शकतात. पहिली म्हणजे कॉंग्रेसच्या परंपरागत मतदारांपर्यंत पोहोचणं आणि त्यांना पुन्हा एकत्र करणं. दुसरी म्हणजे महाविकास आघाडीचे इतर पक्ष एकत्र ठेवण्याची आणि त्यांच्यासोबत काम करण्याची क्षमता. बाळासाहेब थोरात यांचं नेतृत्व सर्वच पातळ्यांवर खंबीर आहे. राज्यातील राजकीय वातावरण सध्या अस्थिर आहे, त्यामुळे बाळासाहेब थोरात यांच्या मुख्यमंत्रीपदाची चर्चाही आता जोर धरू लागली आहे. बाळासाहेब थोरात यांना अनेक मुख्यमंत्र्यांबरोबर काम करण्याचा मोठा अनुभव. बाळासाहेब थोरात यांचा राजकारणातील प्रवास दीर्घ आहे. 1985 साली ते पहिल्यांदा निवडून आले. ते सलग 8 वेळा मोठ्या मताधिक्याने निवडून आले. 9व्यांदा ते विधिमंडळात जातील असं वातावरण आहे. त्यांनी सहकारी साखर कारखाने, सहकारी दूध संघ आणि शैक्षणिक संस्थांचं भक्कम जाळं निर्माण केले. त्यामुळं त्यांचं स्थान त्यांच्या तालुक्यात अत्यंत सशक्त आहे. या संस्थात्मक कार्यामुळे त्यांचा मतदारसंघावर विशेष प्रभाव आहे. आघाडी महाआघाडीच्या काळात त्यांनी अनेक मंत्रिपद भूषवली आहेत. कृषी मंत्री, महसूल मंत्री अशी महत्वाची खाती त्यांनी सांभाळली आहेत. स्वर्गीय विलासराव देशमुख, माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी काम केले. त्यामुळं त्यांच्या अनुभवाचा फायदा पक्ष घेत आहे. तर मंडळी, माजी मंत्री आणि कॉंग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup marathi follow करा.